मित्रांनो, राज्यातील आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला आणि संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचे याकडे लक्ष लागून असलेला एक महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी कर्जमाफी. आणि या कर्जमाफीचे मुद्दे कुठेतरी आता विरोधकाच्या माध्यमातून अधिवेशनात उचलण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भातील महत्त्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर योजना दूतच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकंदरीत बीडच्या सरपंचाच्या हत्याचं प्रकरण, परभणी येथे झालेल्या संविधान विटंबनाचं प्रकरण या सर्व गंभीर विषयामुळे आता शेतकऱ्यांचे विषय कुठेतरी या अधिवेशनामध्ये दाबले जात आहेत का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. त्या प्रकारचं वातावरण तापलेलं होतं. तशीच चर्चा आता विधिमंडळामध्ये सुरू होती आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं आता काय होणार असं सगळ्यांना वाटू लागलं होतं. सर्व शेतकऱ्यांचे याकडे लक्ष लागले होते. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती काल झालेल्या कामकाजामध्ये राज्यपालाचे अभिवाचन आहे. या अभिवाचनावरती चर्चा घेण्यात आली. यामध्ये झालेल्या चर्चेदरम्यान विरोधी पक्षाच्या माध्यमातून जोरदार हल्लाबोल करण्यात आला, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की निवडणुकीपूर्वी देण्यात आलेल्या घोषणापत्रामध्ये, वचननाम्यामध्ये शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे सरसकट 3 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफी केली जाईल आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये याच्या संदर्भातील निर्णय घेतला जाईल अशा प्रकारचे वारंवार या ठिकाणी सांगण्यात आले होते. आणि याच पार्श्वभूमीवरती आता हा निर्णय कधी होणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी दिली जाणार आणि जर दिली जाणार असेल तर या अभिभाषणामध्ये याचा उल्लेख का करण्यात आला नाही, अशा प्रकारचे प्रश्न विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून उचलण्यात आले आहेत. मित्रांनो, एकंदरीत सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर गेल्या कर्जमाफीपासून आतापर्यंत म्हणजेच 2019 ते 2024 या कालावधीमध्ये अनेक थकीत कर्ज निर्माण झालेले आहेत. त्यांच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे नवजुनं करण्यात आलं, काही शेतकऱ्यांचं रिस्ट्रक्चरिंग करण्यात आलं. त्याच्यामुळे ते शेतकरी वगळून जे शेतकरी कर्जमाफीमध्ये बसू शकतात असे थकीत कर्ज असलेले 3 लाख रुपयापर्यंत जर कर्जमाफीसाठी शेतकरी घेतले तर साधारणपणे 16 लाखापेक्षा जास्त शेतकरी आणि 40,000 कोटी रुपयांचा निधी या कर्जमाफीसाठी लागू शकतो. मग अशा प्रकारच्या एवढ्या मोठ्या तरतुदी संदर्भात कुठेही चर्चा करण्यात आली नाही किंवा त्याचा उल्लेख करण्यात आलेला नाही. म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाणार की नाही, शासनाने दिलेला शब्द पाळला जाणार का, हा एक प्रश्न आता विरोधी पक्षाच्या माध्यमातून उचलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळेच हा शेतकऱ्याचा प्रश्न दाबला जाईल का किंवा दाबला का किंवा याचा कोणी उल्लेख करणं हा एक जो शेतकऱ्याला पडलेला प्रश्न होता आता कुठेतरी पुन्हा एकदा चर्चेत आला आहे आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्याची कर्जमाफी ही जोर पकडणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सोलार योजना राबवली जात आहे. शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात solarpump मिळावी ही अपेक्षा आहे, कारण विजेचा लपंडाव, विजेची उपलब्धता नसणे, सततच्या ट्रान्सफॉर्मर बिघाडी या सर्वांमुळे शेतकऱ्यांना सिंचन करता येत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे सोलर आहे त्यांचं दिवसा सिंचन चांगलं होतं. आता आता महाराष्ट्र जरी solarpump योजना राबवण्यामध्ये नंबर 1 जरी असला तरी शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेले उद्दिष्ट आणि काळाची गरज या दोन्ही बाबी पाहता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सोलर मिळणं अपेक्षित आहे. यासाठी सोलरची योजना मोठ्या प्रमाणात राबवली जाते. यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात पात्र होत आहेत, परंतु शेतकऱ्यांना सोलार मिळत नाही. याचं कारण म्हणजे याच्यामध्ये जो वेंडर कोटा आहे तो वेंडर कोटा कमी आहे. वेंडर निवडण्यासाठी शेतकऱ्याकडे ऑप्शन जास्त नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त वेंडर उपलब्ध करून देणे आणि याच्यासाठीच पर्टिक्युलर अधिकाऱ्याची नेमणूक करणं. आता आपण जर पाहिलं तर मेडाकडे ही योजना असताना काही अधिकारी याच्यासाठी उपलब्ध होते, परंतु महावितरणकडे योजना दिल्यामुळे योजनेचे काम कोणी पाहायचं हा प्रश्न पडलेला आहे. त्याच्यासाठी वेगळे अधिकारी उपलब्ध नाहीत. शेतकऱ्याच्या काही समस्या असतील त्याला उत्तरदायी कोणीही नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना वेंडरच्या कंप्लेन असतील किंवा शेतकऱ्याला त्या योजनेसंदर्भातील कंप्लेन असतील, कागदपत्राची पूर्तता असेल, हे सगळं कुठे करायचं आणि कोणाकडे करायचं काही समजत नाही. याच पार्श्वभूमीवरती या योजनेसाठी स्वतंत्र अधिकारी वर्ग नेमावा अशा प्रकारचे मागणी देखील या ठिकाणी दानवे साहेबांच्या माध्यमातून करण्यात आले. तर हे दोन जे काही शेतकऱ्याचे महत्त्वाचे प्रश्न येतात ते आता विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये या ठिकाणी उचलण्यात आलेले आहेत. आणि याच प्रश्नाला जर अशीच चांगली धार मिळत राहिली तर शासनाला नाईलाजाने कमीत कमी ही घोषणा किंवा याची तारीख किंवा या संदर्भातील काहीतरी उत्तर तरी या ठिकाणी द्यावे लागणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पुरवणी मागण्यांमध्ये याच्या संदर्भातील काही मागणी सादर करण्यात आलेल्या नाहीत. राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये याच्याबद्दलचा काही उल्लेखही करण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे आता किती जरी जोर लागला तरी शेतकरी कर्जमाफीचा विषय हा कॅबिनेटच्या निर्णयानंतर आणि येणाऱ्या बजेटनंतरच होईल हे चित्र मात्र या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे. परंतु शासनाने शेतकऱ्याची परिस्थिती जाणून घेणं गरजेचे आहे. जवळजवळ 1800 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आतापर्यंत आत्महत्या झालेल्या आहेत. गेले 2-3 वर्ष अतिशय हलाखीची गेलेली आहेत. याच पार्श्वभूमीवरती लवकरात लवकर याच्या संदर्भातील काही घोषणा, याच्या संदर्भातील काही निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्याकडे जे काही वसुलीचा तगादा लावलेला आहे किंवा शेतकऱ्यांना जो एक मोठा भार या ठिकाणी दिसतोय तो कुठेतरी थोडासा हलका होईल. आणि यापुढचे काही निर्णय असतील म्हणजे समजा कर्ज भरायची का, बँकेला उत्तर द्यायचे का, भरायचे नाहीत, हे सगळं कुठेतरी क्लिअर होईल आणि त्यावरती काहीतरी एक हालचाली केल्या जातील. तर एक मोठा असा हा विषय आणि पुन्हा एकदा याला धार मिळाली आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यामध्ये थोडं तरी एक धीराचं वातावरण निर्माण व्हायला लागलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात या मुद्द्यावर नेमका तोडगा काय निघतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार की नाही हे येणाऱ्या काळात नक्कीच कळेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.